ठाकरे गट लोकसभेच्या वीस उमेदवारांची नावं निश्चित करण्यात आल्याची माहिती आहे आणि यामध्ये मुंबई उत्तरमधून तेजस्वी घोसाळकर यांना संधी दिल्याची माहिती आहे. दुसरीकडे संभाजीनगरमधून अंबादास दानवेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर चंद्रकांत खैरेंचा पत्ता कट करण्यात आल्याचं समजतंय. कल्याणमध्ये आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघेंना उमेदवारी देण्यात आल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. सांगलीमधून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. यानंतर बघूयात एक महत्त्वाची बातमी. ठाकरे गटाची संभाव्य उमेदवारांची यादी. बुलढाणा नरेंद्र खेडकर, यवतमाळ वाशिम संजय देशमुख, हिंगोली नागेश आष्टीकर, परभणी संजय जाधव, रायगड अनंत गीते, धाराशिवमधून तर दुसरीकडे शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे, उत्तर मुंबई उत्तर तेजस्वी घोसाळकर, नाशिक विजय करंजकर, मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर, पालघर भारती कामडी, मुंबई उत्तर पूर्व संजय दीना पाटील, कल्याण केदार दिघे, मुंबई दक्षिणमध्ये अनिल देसाई, ठाणे राजन विचारे आणि अरविंद सावंत हे मुंबई दक्षिण.